समज गैरसमज एवढे मोठे झाले की लोकांना असं वाटायचं की ह्यांनीच काहीतरी केलंय, आपला काही संबंध नाही. मी आता नाव घेतलं तर ते लोक नाराज होतील त्या त्या जिल्ह्यातली, पण एक दोन ठिकाणी मी सूचना केलेली आहे, असं नका करू, असं करा, हे नका करू, हे करा. तर ते निर्णय झाल्यावर, एकदा निर्णय झाल्यावर बदल नाही. त्यामुळे आपण सगळ्यांना शेवटी सोशल मीडियावर एवढे विद्वान कामाला लागले की काही विचारू नका. ठीक आहे म्हटलं, हे असतं, तदनुषंगिक काही घटना होत असतात. पण मला माझ्या 10 उमेदवारांची काळजी होती. 10 उमेदवारांसाठी मी त्याच्यावर कधीच काय बोललो नाही, काय असेल ते आता सहन करायचं म्हटलं. पण 10 उमेदवारांच्या मध्ये 8 उमेदवार विजयी झाले, नववाही झाला असता. म्हणजे फार प्रचंड महत्व, प्रचंड चांगली निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसने लढवली आणि या सगळ्याचं श्रेय मी फार जवळून बघितलं, पवार साहेबांच्या महाराष्ट्रातल्या प्रभावाला जातं. पवार साहेबांचा एवढा प्रचंड प्रभाव.